जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज मी चाललो आहे रानामध्ये, जंगलामध्ये. दुसऱ्या बागेत चाललो, काजूची बाग आहे दुसरे, तिकडे चाललो आहे. खूप लांब आहे आमच्या गावापासून, तिकडे चाललो आहे. आणि बघूया रानामध्ये काय भाज्या वगैरे आहेत का. आता पाऊस तर आहे नाही, पण असे उन्हाळ्याचे दिवस वाटतात. पाच सहा दिवस झाले पाऊसच नाही गावाला पडत. आज माझा पाचवा दिवस आहे गावाला. आणि आज जातो आहे बागेमध्ये, काजूच्या आहे का, खूप दूर आहे, तर तिकडे बघूया काय काय मिळतं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि गणपती आहेत पुढच्या महिन्यात, तर गणपतीची पुस्तकं घेऊन आलो आहे. गणपतीची आरती संग्रह आहे, ते आरती ज्या ज्या ठिका घरी गणपती आहेत त्या त्या घरामध्ये दोन दोन तीन तीन पुस्तकं ही आरती संग्रह दे देणार आहे. आणि चला पुढे बघूया रानामध्ये काय काय खायला मिळतं ते. हे आमचे गोठण आहे, याला गोठण बोलतात. इकडे पाणी बारा महिने असतं, कधीच पा पाणी कमी होत नाही इकडे. इकडे खाली आगर आहे ह्या साईडला. आणि आता आम्ही चाललो आमच्या बागेमध्ये. बाग खूप लांब आहे इथून. इकडे पाणीच आहे सर्व. इकडे गोठण बोलतात. इथे पहिले गुरं असायचे, आता गुरं नाहीत. गुरं पाणी प्यायला इथे यायची. छान पाणी, थंडगार पाणी असतो. आता आम्ही चाललो आहे आमच्या काजूच्या बागेमध्ये. ह्या साईडला पहिले शेती असायची, भात असायची, इथे लावतात भाताची शेती असायची इकडे. आता कोण भात करत नाही, म्हणजे शेतीच नाही कोण करत, कारण कोण जास्त काही माणसं नाही राहिली गावाला. आमचा ठम आहे. इकडे गुरांचे वाडे आहेत, हे दाखवतो तुम्हाला. हे गुरांचे वाडे आहेत, पण सध्या कोणाचे गुरंच नाहीत. पहिले खूप गुरं असायची इकडे. हे गुरांचे गोठे आहेत, वाडे. आमचा सुद्धा इथे होता वाडा एक, गुरांचा इथे वाडा होता. हा आंब्याचं झाड आहे इथे, आणि इथे होता आमचा तुटला काही वर्षापूर्वी.
इथे खेळण्यासारखी क्रिकेटसाठी मैदान असं मुलं इथे खेळायला येतात. तिथे गावात खूप झालं आहे. आलो आता इकडे आमच्या बागेमध्ये, थोडी अजून लांब आहे. रस्त्याला माणसं कोण नाही, गुरं नाहीत ना, एवढे कोण येत नाही ते. आता रस्ते पण बंद झालेत, रस्तेसुद्धा दिसत नाही, पूर्ण गवत गवत आहे रस्त्याला.
हो, एकलाच आहे.
पहिले गुरं असायची तर इकडे चालू असायचे रस्ता, पायवाट पायवाटच दिसायची अशी झाली. इथे बाग आहे खालती, हे इथे काजूचे आहेत, इथे काजू झाड आहेत आतमध्ये.
काय काढू बघ खाली बघ कसं
बघा हे काजू लावलेत, जूनमध्ये काजू लावलेले आहे. अजून थोडा हाय जंगल आहे.
आणि फाटी काढता. आता चुकली फाटी.
हम्म. हे बघ.
हे काजूचे रोप आहेत जूनमध्ये लावलेले.
आताशी पाली येते.
कुठला पायरी आहे की कुठला आहे?
या ह्या बोला हो खंडोल्या घरी. तोंडलाय तो.
ते जूनमध्ये काजू लावले यावर्षी. आंबे आहेत, आंबे झाडं खूप आहेत इथे. झाडं आता लावलेत आणि ते साफसफाई केलेली आहे आता. तिथे वरती पण आहेत मोठे मोठे काजू झाडं, ते खालते आहेत या साईडला इकडे. हे नवीनमध्ये आता इथे बाग बनवलेली आहे. आम्ही एका बागेतून आलो, तिकडे काजूची कंडिशन आहे खूप मस्त आहे, मस्त झाले काजू. आणि आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या ठिकाणी जातो आहे. खूप लांब लांब जागा आहे, छोटी छोटी आहे जागा, पण खूप लांब लांब आहेत जागा, अशा थोड्या थोड्या जागा दिलेल्या आहेत वाटणीला. तर दुसऱ्या बागेच्या जागेत जातो आहे. तिकडे दोन काजूच्या बागा आहेत, छोट्या छोट्या आहेत. तर तिकडे जातो आहे. तिकडची काय कंडिशन आहे काजूची ती आज बघणार आहे, कारण मी मुंबईला असतो ना, मुंबईला मग उद्या मुंबईला येणार. आज पाच दिवस झाले पण पाऊसच नाही इकडे. तर काजूची देखरेख करतो आहे, खत वगैरे काय टाकायचं खत टाकतो आणि आता दुसऱ्या बागेत जातो आहे. तिकडचे सुद्धा काजू दाखवतो ह्या व्हिडिओमध्ये. तर चाललो तिकडे, खूप लांब आहेत तिकडे चाललो आता. आहे आणि आई आहे आणि चुलत आई आहे. खूप मस्त हिरवळ आहे, सर्व हिरवळ दिसत आहे. हे काटलांचे झाड आहे, काटला असतात, तो काटला काढतो पण ते एक झाला आहे. दाखव इथे. हां, हे बघ, हे काटला भाजी आहे इथे, खूप भाजी असते. काढ एक घे. हे बघ, कोणतरी घेऊन गेला इथून, कोणतरी भाजी घेऊन गेला आहे. खूप असते इकडे भाजी रानामध्ये. चल पुढे.
अजून आहेत हे छोटे छोटे आहेत.
तो का पाचवा मिळाला.
ते चार मिळाले. हे असे रानामध्ये भेटतात. कंदमुळे आहेत, त्यांना मग हेरून ठेवतात. कंदमुळे खायचे असतात. हे घोमारे बोलतात. हे फल असतो, ह्याच्यावर चढून उन्हाळ्यामध्ये होतात. हे दिवाळीमध्ये होतात फळं. आता हे फुलते, छोटे छोटे फळं असतात, ते दिवाळीच्या सीझनला होतात, डिसेंबरमध्ये पिकतात. हे असे घोमारे आहेत. आता फुलते, नंतर खूप छान लागतात ती फुलं.
घुमारी.
पाखरांना खूप आहे, पाखरं येतात, पक्षी वगैरे, त्यांना खायला. गवत वाढलेलं आहे इकडे. रस्त्यांवरती झाडं आलेत.
काय कंटाळा ह्या भाजीची अं,
थोडा थोडा खावा आपण. कुठची भाजी?
भारगीची.
भाजी भारगी.
भारगी भारगी. काय सुगंध आहे तिला. पोटाला पण चांगली.
हे भारगीची भाजी.
हम्म.
अशा भाज्या रानामध्ये खूप मिळतात इकडे.
मला पण तिला करायला मग कंटाळा येतो.
एकलीला तर काय मी पंधरा हात आमची ही काय खाणार आहात काय काय
तिची तिची फुला चांगली, फुलाची भाजी मस्त.
हां
चल बस झाली.
आता टाइम असेल तर काढली असती फुला.
काय
काढायचं ते काय
ती बघ आज तुला चांगली
बघू फुला
हे फुला.
काय झालं ती आता
काढू दे.
आणि ही काय इथे पण भरपूर आहे, इथे भरपूर आहे
वाईट हे जातील ना.
हं वाघ पाहिजे. ही आता गेली
तिकडे भाजी.
गेली कोमात.
इकडे भाजी आहे अजून इकडे आहे.
बर गेला तर
हम्म ती
हे घे.
हे बघा इथे पण भाजी भरपूर आहे,
जुन ती बघ आहे कितीतरी.
ही नाही, हे नको.
नको.
आता कुठं तरी जाऊ खाली
खूप भाजी आहेत.
हा आता इकडे
का आहे तर कुठे फिरत.
इकडून इकडून.
आता आता गावातलं याला
हा इथं हाच आहे ना, इथूनच आहे कुठं.
हा काय?
हा तिथून पण काय आडवा नाही जायला, इथूनच जायला वाटतं आडवा.
मग आपण एकदा नाही वाटेनं जाऊ असा तरी.
हतनं हतनं जायला हवा आता बाबू हतनं.
हे कोणीतरी खुटली आहे वरची भाजी काय.
चल ह्या बांधत नाही
कुठलं नाही तर काय घेतले ना.
घेतलीस का टाकू भाजी? ठीक आहे तर ही चांगली दोन पण चांगली. ही फुला काय चांगली वाईट एवढी तरी पाहिजे म्हणजे बरी होईल. हो काय मस्त होतं भाजी, आम्ही केली होती लॉकडाऊनमध्ये.
ना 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 ना.
ह्या पुऱ्याची पण चांगली भाजी भाजी आणली
भाज्याकडे भरपूर मिळतात रानटी भाज्या, पण इकडे रानात कोण येतच नाही आता. गावामध्ये माणसं कमी आहेत आणि गुरं नाही, गुरं कोण पहिला येतात ते ती लोकं घेऊन जातात, आता कोण येतच नाही इकडे.
पालायला ठेवायची.
अशी फुलून जाते भाजी. काजू आहे
रण गवतांची ते काय
आपला आपलं कुठे आहे?
ते काजू हे आता लावले काजू, ते खाली अजून खाली गवत खूप आहे.
कसं काय गवताचं दोन दोन तीन ठिकाणी दोन तीन ठिकाणी तोडले.
आता
हो बघ काजू आंबा कसं ते बघ ते बघ पाललं.
इथे काजू लावले आहेत. हा मोठा हा मोठा काजू
अंदाज नाही ना.
नाही अंदाचं नाही ते.
आहे. आणि इथे आता लावले काजू, पण खूप गवत आहे ना, काय दिसत नाही.
हा अंदाज आहे. अंदाज आहे खाया.
हे जूनमध्ये काजू लावले इथे. हे दुसरी बाग, अजून एक बाग आहे तिकडे, आता नाही जाणार, खूप उशीर झाला, ऊन लागते खूप. आहे हापूस आंबा अशी साफसफाई करायला लागते काजूच्या इकडे. कालूम लावलं तर असं साफसफाई ठेवावं लागते थोडी.
काय सुकायला आले की काय ते? कोकम आहे. अजून तिथे पुढे काजू आहे, अजून इथे लावायचे, जागा भरपूर आहे इकडे. हे काजू झाड आहे मोठं आहे इथं. एवढ्या काजूवरती खूप काजू मिळतात खायला. इथे एक लावलं आहे, हे काजू एक आहे, यावर्षी लावलेलं आहे.
यायला कशी केली दोन बेन काढून केली चांगली याला.
या जागेमध्ये अजून काजू लावायचे आहेत, इथे वरती लावायचे आहेत, तिकडे वरती जागा आहे तिथे लावायचे आहेत. अजून पंचवीस पन्नास पन्नास काजू बसतील इथे. इथे काजूची बाग होती, अजून काजू लावायचे, जागा भरपूर आहे इथे. आता थोडी साफसफाई करून आता परत घरी निघालो. पुन्हा आता नाही येणार, आता कधी नंतर दिवाळीच्या टायमाला इथे येणार. आता खूप गवत आहे, आता घरी चाललो आहे आम्ही. गवत खूप मोठा झाला इकडे काय, आणि पहिल्यासारखी गुरं पण नाहीत, रस्ता सापडत नाही. खूप मोठा गवत झाला आहे, रस्ता शोधायला होता आहे. माडाची बाग आहे, इथे सुद्धा आम्ही हापूस आंबे आणि काजूची झाडं लावलेत. त्यानंतर काजूच्या झाडापैकी एक काजूचं झाड आहे ना, हे असं सुकलं आहे पूर्ण, पूर्ण सुकलं. तर त्याला आता त्याला फांदी तोडून औषध मारलं आहे, खत मारलं आहे, पण पाऊसच नाही ना. बघूया ते जगतं आहे का. हे कसं झालं आहे, बाकी सर्व बरोबर आहे. हा रायवली हापूस आहे. हे चिकूचे झाड भरपूर आहेत, चिकू भरपूर झालेत पण अजून पिकलेत नाही. हे चिकू आहेत खूप झालेत पण अजून पिकायला नाही लागलेत. आणि इथे पण का हापूस आंब्याची झाडं लावलेली आहेत. इथे काजूची झाडं आहेत वरती, ते बरोबर आहे. पण हा एक सुकला आहे, तो बघूया आता, पाऊस नाही ना, पावसामध्ये जर चांगलं झालं तर ठीक आहे, नाही तर पुन्हा त्याच जागेवरती नवीन काजू ला लावणार तिथे.
मंडळी, आम्ही आलो आता काजूच्या बागेतून. तीन काजूच्या बागा आहेत, दोन काजूच्या बागेमधून फिरलो. खूप ऊन लागते, पाऊस नाही पडत आहे. बरे आहेत, कंडिशनमध्ये चांगले आहेत. खत वगैरे टाकून, औषध टाकून आलेलं आहे. आणि आता घरी जातो. आता घरी आलो इकडे. हे व्हिडिओ इथे संपवतो. मला कशी वाटले नक्की कमेंट करा, लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.